टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या सुपर आठ सामन्यांमध्ये किंगस्टन इथे अर्नोस वेल स्टेडियमवर आज झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये अफगाणिस्ताननं ऑस्ट्रेलियावर एकवीस धावांनी विजय मिळवला आहे. प्रथम फलंदाजी करत अफगाणिस्ताननं वीस षटकांमध्ये सहा गड्यांच्या मोबदल्यात एकशे अठ्ठेचाळीस धावा करत ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी एकशे एकोणपन्नास धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र ऑस्ट्रेलिया हे आव्हान गाठू शकला नाही. ऑस्ट्रेलियानं मॅक्सवेलच्या सर्वाधिक एकोणसाठ धावांच्या जोरावर एकोणीस षटकं आणि दोन चेंडूंमध्ये सर्व गड्यांच्या मोबदल्यात केवळ एकशे सत्तावीस धावा केल्या. आजचा दुसरा सामना अमेरिका आणि इंग्लंड यांच्यामध्ये रात्री आठ वाजता होणार आहे. दरम्यान नॉर्थ साऊंडमधील ऑन्टिगा इथं विवियन रिचर्ड्स स्टेडियमवर काल झालेल्या सामन्यामध्ये भारतानं बांगलादेशवर पन्नास धावांनी मोठा विजय प्राप्त केला. प्रथम फलंदाजी करताना भारतानं एकशे सत्त्याण्णव धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र बांगलादेशचा संघ नजमुल शांतोच्या सर्वाधिक चाळीस धावांच्या जोरावर निर्धारित वीस षटकांमध्ये आठ गड्यांच्या मोबदल्यात केवळ एकशे सेहेचाळीस धावाच करू शकला.